Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी सर्वस्व हा जीवच चरणी ठेवू, दुजी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. सर्वस्व हा जीवच चरणी ठेवू, दुजी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. नका दूर लोटू आता आपुल्या लेकरासी, कृपाछत्र तुमचेच या बालकासी, कृपाछत्र तुमचेच या बालकासी. स्वामी भक्त हो, स्वामींकडे काही मागायचं असेल तर एकच मागा की स्वामी तुमच्या चरणांपासून आम्हाला कधीही दूर लोटू नका. कारण जेव्हा आपण स्वामींकडे स्वामींना मागतो, स्वामींचं कृपाछत्र मागतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्या सुखाची प्राप्ती होते. कारण हा ब्रह्मांड नायक आहे आणि ह्या ब्रह्मांड नायकाकडे जर आपण त्यालाच मागितलं तर ह्या ब्रह्मांडातील कुठलीही गोष्ट आपल्यासाठी परकी राहत नाही. आपण जी इच्छा करतो ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा ब्रह्मांड नायकच आपल्याला मदत करतो. शेवटी काय तर आपण स्वामी मार्गात आलो हेच आपलं पुण्य, नाहीतर आपलं हे आयुष्य म्हणजे केवळ शून्य, आपलं हे आयुष्य म्हणजे केवळ शून्य. तर स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. तो संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे देखील कमेंटद्वारे कळवा. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्याला अनमोल असा संदेश काय देत आहे. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे जे मिळालं नाही त्याच्या विचाराने दुःखी राहण्याऐवजी जे तुला मिळालं आहे त्याचा आनंद घ्यायला हवा, तरच तुला सुख अनुभवता येईल. जो भूतकाळात जगतो ना तो सतत नकारात्मकतेनं ग्रासलेला असतो आणि जो भविष्याचा विचार करतो तो सतत चिंतेनं ग्रासलेला असतो. खरा सुखी तर तोच असतो जो वर्तमानात जगतो. खरा श्रेष्ठ तोच असतो जो भूतकाळातून अनुभव घेऊन वर्तमानात जगतो आणि मग भविष्याच्या दिशेने वाटचाल करू लागतो. अरे तू रोज माझं नाम घेऊन स्वतःला शुद्ध करत आहेस ना, मग तुला मंगलहून अधिक मंगलमय आम्ही सगळं काही देणारच आहोत. तुझं सगळं काही मंगलमय होणारच आहे. फक्त तू मात्र भूतकाळात अडकण्यापेक्षा वर्तमानात जग आणि हा वर्तमान जगत असताना आमचं नाम घे. अरे तू जसं जसं आमचं नाम घेतो तसं तसं सकारात्मक लहरी आपोआप तुझ्याकडे आकर्षित होतात आणि मग तुझे विचार देखील शुद्ध होऊ लागतात, परिपक्व होऊ लागतात आणि मग जो काही तू विचार करतो ते विचार सत्यामध्ये उतरायला वेळ लागत नाही. म्हणून तुला सांगतोय, सकारात्मकतेनं भरलेलं मन कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी तत्पर असतं. आमचं नाम जप आणि आमचं नाम जपता जपता तुझे कर्म चांगले कर, तुझे कष्ट प्रामाणिक कर. नक्कीच तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही तुला साथ देऊ आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही तुला मदत करू.
अरे आमचं नामस्मरण म्हणजे आम्हाला भेटण्याचा एक सोपा मार्ग, आणि ज्याला आम्ही भेटलेलो आहे त्याला जर आमच्याशी कायम जोडून राहायचं असेल तर त्याच्यासाठी देखील एकच सोपा मार्ग, तो म्हणजे नामस्मरण. अरे आम्ही ज्याला भेटलेलो आहोत ना त्याचं नामाशिवाय साधं पानही हलत नाही, त्याला नामाचं महत्त्व समजलेलं आहे. म्हणून तू जरी आत्ता आमच्या सेवेत आला आहेत ना, तरीही आमच्या सेवेत टिकून राहायचं असेल तर तुला नामाची जोड द्यावीच लागणार. कारण जसं जसं आमचा भक्त आमचं नाम घेतो तसं तसं आमच्या भक्ताच्या दिशेने आम्ही देखील एक एक पाऊल पुढे टाकतो. अरे जिथं आमचं नाम तिथेच आमचं धाम, जिथे आमचं नाम तिथेच आमचं धाम. एवढं जरी भक्ताला समजलं ना तरीही तो भक्त कायमचा आमचा होऊन जातो आणि नामात रमून जातो. अनेकांना प्रश्न पडतो की नामात काय आहे, पण नामातच तुझ्या जीवनाचा दडलाय अर्थ. नामाविना तर तुझं जीवनच व्यर्थ, नामाविना तर तुझं जीवनच व्यर्थ. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ. आणि अजून एक शब्द आहे नाम, ते म्हणजे आमचं नाम स्वामी. अरे ते जपून तर बघ. नशीब बदलवून मनासारख्या गोष्टी तुला मिळवून नाही दिल्या तर मग आम्हाला सांग. आत्म्याचा आवाज परमात्म्यापर्यंत घेऊन जाणारा संदेशवाहक म्हणजे प्रार्थना. आणि ही प्रार्थना जो करतो ना, ह्या प्रार्थनेतून जो आमचं नाम घेऊन आम्हाला साथ घालण्याचा प्रयत्न करतो त्याच्या हाकेला प्रतिसाद देणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणूनच तुला सांगतोय, आमच्या नामात तल्लीन हो. आम्हाला तुझ्याकडून कसलीही अपेक्षा नाही. आम्हाला अपेक्षा आहे ती फक्त नामाची, निर्मळ भक्तीची, श्रद्धेची. अरे कुठेही कसेही कोणीही घ्यावे स्वामी नाम, मग आम्ही देखील असतो आमच्या भक्तांच्या पाठीशी ठाम, आम्ही देखील असतो आमच्या भक्तांच्या पाठीशी ठाम. असा अनुभव कित्येक भक्त घेत आहेत आणि तुलाही असा अनुभव घ्यायचाच असेल तर तुला नामाशिवाय पर्याय नाही. जसं पेढा कुठूनही खाल्ला तरीही त्याची चव मात्र गोडच लागते, त्याची चव बदलत नाही. मग तू अंधारात खाल्ला तरीही तो गोड लागणार, प्रकाशात खाल्ला तरीही गोड लागणार, सकाळी खाल्ला तरीही गोड लागणार आणि रात्री खाल्ला तरीही गोडच लागणार. तसंच आमच्या नामाचं आहे. तू कधीही घेतलं, कुठेही घेतलं, कसंही घेतलं तरीही ते आम्हाला गोडच लागणार. आमचं नाम घेण्यासाठी कुणालाही बंधन नाही, कुणालाही अटी शर्तींचा नियम नाही. फक्त आमच्या भक्ताने शुद्ध मनाने आमचं नाम घ्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे. अरे ज्या भक्ताला आमच्या नामाची ओढ आहे त्याला आमच्या आशीर्वादाची जोड आहे. ज्याला छंद नाही नामाचा तो देह तरी काय कामाचा रे, ज्याला छंद नाही नामाचा तो देह तरी काय कामाचा. तू फक्त तुझं काम प्रामाणिकपणे करत राहा, तुझे कर्म चांगले करत राहा आणि आमचं नाव सतत मुखात ठेव. हे जग काय, जग तर फक्त तुझी दिशाभूल करण्यासाठी आहे. जो या जगात रमला तो तिथेच संपला, पण जो आमच्या भक्तीत रंगला त्याचा उद्धार स्वतः आम्ही केला, त्याचा उद्धार स्वतः आम्ही केला. एकदा की तू आमच्याशी एकरूप झाला आमच्यावर निस्सीम भक्ती करून डोळे झाकून विश्वास ठेवू लागला की तुला या जगाच्या पाठीवर ठरवूनही कोणी काहीही दुःख देऊ शकत नाही, तुझं कोणीही वाकडं करू शकत नाही. कारण जो आमच्याशी एकरूप होतो त्याला चांगलं ठाऊक असतं की सुख आणि दुःख या फक्त वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहे. प्रसंगानुसार जसं आपण त्यांच्याकडे बघणार तशाच त्या दिसणार आहे. पण खरा आनंद, खरं समाधान फक्त आणि फक्त परमेश्वराच्या सानिध्यात आहे आणि जो आमच्या सानिध्यात रमतो त्याला सुखाची प्राप्ती होते. अरे भौतिक सुखाच्या मागे धावता धावता तू जगण्यातील अर्थ काय आहे हे विसरून जातो. जगण्याची खरी मजा काय आहे हे देखील तुला समजत नाही आणि एक दिवस तुझं हे आयुष्य संपूनही जातं. पण हो, तुला हा मनुष्य देह लाभला आहे तर तू सगळ्या सुखाची प्राप्ती करावी असं मलाही वाटतं. तू भौतिक सुख प्राप्त कर, तू तुला हवं ते मिळव, पण त्यासोबतच संसार करता करता परमार्थ साधायला विसरू नको. अरे परमार्थाशिवाय तुझ्या या जीवनाला काहीही अर्थ उरत नाही. म्हणून संसार तर तुला करायचाच आहे, तुझ्या जबाबदाऱ्याही तुला सांभाळायच्या आहे, पण त्यासोबतच तुला आमच्या सानिध्यात राहायचं आहे. कारण तुझं हे अस्तित्व आमच्यापासून सुरू झालेलं आहे आणि शेवटही आमच्यापर्यंतच होणार आहे. तुझ्यासोबतचं असलेलं आमचं नातं तुझ्या जन्मा अगोदरही होतं आणि तुझ्या मृत्यूनंतरही असणार आहे. म्हणून या भौतिक सुखात रमण्यापेक्षा परमात्म्यात रमायला शिकला तर नक्कीच तुझ्या जीवनाला एक वेगळा अर्थ प्राप्त होईल आणि तुला हा देह 84 लक्ष योनीनंतर मिळालेला आहे त्याचं सार्थकही होईल. म्हणून आमची सेवा कर, आमची भक्ती कर आणि आम्हाला ओळखण्याचा प्रयत्न कर. आणि तुला आम्हाला ओळखायचं असेल तर फक्त एकदा श्री स्वामी समर्थ म्हण. जेव्हा जेव्हा तुझ्या ओठांवर श्री स्वामी समर्थ नाव येतं तेव्हा तेव्हा आम्ही तुझ्यासाठी धावून येतो आणि तुला कायम एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर स्वामी संदेशमधून आपल्याला एकच मोलाचा संदेश मिळालेला आहे की आपण आपला संसार सांभाळता सांभाळता सगळ्या काही गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि अर्थात ते चुकीचं नाही. घर, गाडी, बंगला ह्या आपल्या अपेक्षा असतातच, त्या पूर्णही करायला हव्या, पण कष्टाच्या जोरावर. पण ह्या सगळ्या काही गोष्टी करत असताना आपल्यासोबत कोण आहे हे आपण विसरता कामा नये. आपल्यासोबत एक दिव्य शक्ती असते, तिचं नाव श्री स्वामी समर्थ. आणि त्या महाराजांशिवाय, त्या शक्तीशिवाय आपल्या आयुष्याला काहीही अर्थ उरत नाही. म्हणून मुखात सतत जर श्री स्वामी समर्थ हे नाव ठेवलं तर आपल्याला कुठल्याही गोष्टी अशक्य राहणार नाही. आपली प्रत्येक गोष्ट शक्य होण्याचं काम, शक्य करण्याचं काम स्वामी महाराज स्वतः करतील. तर स्वामी भक्त हो, स्वामींच्या नामात तल्लीन व्हा आणि स्वामीमय होऊन जा. आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.